राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज Kolhapur दौऱ्यावर होत्या, त्यामुळे संपूर्ण शहरात अभूतपूर्व पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शिवाय राष्ट्रपती ज्या मार्गावरून जाणार होत्या ते सर्व रस्ते वाहतुकीसाठी काही काळ बंद ठेवण्यात आले. त्यामुळे राष्ट्रपतींच्या मार्गावरील रस्त्यांवर शुकशुकाट आणि अन्य रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी असं विरोधाभासाचं चित्र आज दिसून आलं. राष्ट्रपती पद देशाचं सर्वोच्च पद आहे, त्यामुळे त्यांच्या दौऱ्यावेळी कडेकोट सुरक्षा यंत्रणा असणार यात काही शंकाच नाही. पण पोलिसांनी सुरक्षेचा अतिरेक करून शेकडो दुकानं आज बंद ठेवायला लावली. तसंच बराच वेळ वाहतूक रोखून धरल्यानं वाहन चालक वैतागले होते. देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांचा आज Kolhapur दौरा होता. संविधानिकदृष्ट्या राष्ट्रपती हे देशातील सर्वोच्च पद आहे, त्यामुळे राष्ट्रपतींच्या दौऱ्यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त असणं स्वाभाविक आहे. आज Kolhapur आत एक पोलीस अधीक्षक, तीन अप्पर पोलीस अधीक्षक, बारा उपअधीक्षक, छत्तीस पोलीस निरीक्षक, एकशे बत्तीस उपनिरीक्षक, दोनशे आठ महिला पोलीस, शहर वाहतूक शाखेचे दोनशे त्र्याहत्तर कर्मचारी, पंधराशे पोलीस कर्मचारी, याशिवाय जलद कृती दल, राज्य राखीव दल, गृहरक्षक दल असा सुमारे साडेतीन हजार पोलिसांचा बंदोबस्त होता. राष्ट्रपती मुर्मू विमानतळावर उतरल्यानंतर थेट अंबाबाई मंदिरात जाणार होत्या. तिथून शासकीय विश्रामगृह आणि मग वारणानगर असा त्यांचा आजचा प्रवास होता. ज्या मार्गावरून राष्ट्रपती जाणार आहेत त्या मार्गावर आज सकाळी नऊ वाजल्यापासूनच प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर राष्ट्रपतींच्या मार्गावरील अन्य रस्त्यांवर बॅरिकेड्स लावली होती. परिणामी त्याचा ताण अन्य रस्त्यांवर आला. आज सकाळी अकरा ते एक या वेळेत Chhatrapati Tararani Chowk, station road, S P office Chowk, Venus corner, Temlaiwadi उड्डाणपूल या मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. वाहनधारक एकाच ठिकाणी अर्धा ते पाऊण तास थांबून होते. राष्ट्रपतींचा ताफा पुढे जाईपर्यंत पोलिसांनी सर्व वाहतूक रोखून धरली होती. त्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे अंबाबाई मंदिर परिसरात तर आज संचारबंदीसारखं चित्र होतं. नेहमी गजबजलेल्या मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, jotiba रोड, महाद्वार चौक या परिसरात पूर्ण शुकशुकाट होता. लॉकडाऊनमध्ये जसे रस्ते ओस पडायचे तशीच परिस्थिती आज अंबाबाई मंदिर परिसरात होती. शिवाय राष्ट्रपतींचा ताफा असणाऱ्या रस्त्यावरील सर्व दुकानं पोलिसांनी बंद ठेवण्यास भाग पाडलं होतं. त्यामुळे एकीकडे ओस पडलेले रस्ते आणि दुसरीकडे प्रचंड वाहतूक कोंडी असं व्यस्त चित्र आज Kolhapur आत पाहायला मिळालं. त्यावरून राष्ट्रपतींच्या आजच्या दौऱ्यावेळी पोलिसांनी सुरक्षेचा अतिरेक केला का असा प्रश्न अनेक नागरिकांनी सोशल मीडियावर उपस्थित केलाय.